पहिला पाठ बघूया, स्थानिक वेळ व प्रमाण वेळ. पाठाच्या सुरुवातीलाच आपल्याला काही प्रश्न दिले आहे. हे प्रश्न आपल्या एक्झाम दृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहे आणि यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते. बघूया आपण हे प्रश्न. पृथ्वीवरील दिनमान व रात्रमानाचा कालावधी नेहमी का बदलतो? जगाच्या नकाशात प्रत्येकी एक अंश अंतराने काढलेली रेखावृत्ताची एकूण संख्या किती असते? हा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. सूर्याचे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसणे हा कशाचा परिणाम आहे? हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा लक्षात राहू द्या. या सर्व प्रश्नाचं उत्तर आपल्याला समोरच्या पॅरेग्राफमध्ये दिलं आहे. आधी प्रश्न बघून घेऊया. पृथ्वीच्या परिवलनाची दिशा सांगा. हा प्रश्न आपल्याला राज्यसेवेमध्ये प्रीमध्ये विचारला होता, म्हणून हे लक्षात घ्या. पृथ्वीच्या परिवलनादरम्यान दररोज किती रेखावृत्त सूर्यासमोरून जातात? हा सुद्धा प्रश्न लक्षात घ्या. कोणत्या रेखावृत्तावर वार बदलतो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर प्रश्न विचारल्या जातेच म्हणून लक्षातच राहू दे हा प्रश्न. पूर्वीच्या काळी कालमापन कसे केले जात असावे? सध्याच्या काळात कालमापनासाठी कोणती साधने वापरतात? आपण सकाळी लवकर उठून दात घासतो, अंघोळ करतो, न्याहारी करून शाळेला जातो, वर्गात अध्ययन करतो, घरी परत येतो, संध्याकाळी खेळण्यासाठी मैदानावर जातो, रात्री जेवण करतो आणि दात घासून झोपी जातो. दिवसभरात आपण अशा विविध कृती करत असतो. आपल्या दिनचर्येचा विचार करता प्रत्येक कृतीची वेळ ठरवण्याची गरज असते. प्राचीन काळी कालमापन करण्यासाठी लोक विविध नैसर्गिक घटकांची तसेच साधनाची मदत घेत असत. निरीक्षण व अनुभव यांच्या आधारे ते दिवसाचे पुढील प्रकारे विभाग करत असत. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा कालावधी म्हणजे दिनमान, तर सूर्यास्तापासून सूर्योदयपर्यंतचा कालावधी म्हणजे रात्रमान. एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा कालावधी म्हणजे एक संपूर्ण दिवस होय. पूर्वी नैसर्गिक घटकांच्या संदर्भाने तसेच घटिका पात्र, वाळूचे घड्याळ इत्यादी साधने वापरून वेळ सांगितली जात असे. बघा बघा आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळालं. पूर्वीच्या काळी कालमापन कसे केले जात असे? सूर्योदय आणि सूर्यास्तावरून आणि वाळूची घड्याळ या साधनांवरून करत होते. पृथ्वीचे परिवलन होण्यासाठी चोवीस तास म्हणजे एक दिवसाचा कालावधी लागतो. बघा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकते की पृथ्वीचे परिवलन होण्यासाठी किती वेळ लागतो? चोवीस तास म्हणजेच एक दिवसाचा कालावधी लागतो. सूर्योदय ज्या बाजूस होतो ती आपण पूर्व दिशा मानतो. या अनुषंगाने विचार करता पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. यावर आपल्याला सरळ सेवा आणि राज्यसेवेमध्ये प्रश्न विचारला गेला आहे की पृथ्वी स्वतःभोवती कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे फिरते, तर हे माहिती हवं. पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. या ठिकाणी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळालं. पृथ्वीच्या परिवलनाची दिशा पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. पृथ्वीच्या परिवलनाचे परिणाम म्हणून आपण सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त, मध्यरात्र अनुभवत असतो. बघा, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की पृथ्वीच्या परिवलनाचे परिणाम कोणते.
तर हे माहिती हवं आपल्याला. सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त, मध्यरात्र आपण अनुभवतो ते पृथ्वीच्या परिवलनाचे परिणाम आहे, हे लक्षात राहू द्या. परिवलनादरम्यान पश्चिमेकडील रेखावृत्त क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात तर पूर्वेकडील रेखावृत्त क्रमाक्रमाने अंधारात जातात. जे रेखावृत्त सूर्यप्रकाशात येत असते ते ते सूर्योदय होत असतो. या उलट जे रेखावृत्त अंधारात जात असते त्या रेखावृत्तावर सूर्यास्त होत असते, हे सुद्धा लक्षात घ्या. हा पॅरेग्राफ अतिशय महत्त्वाचा आहे, लक्ष देऊन बघा. एखाद्या बसमधून प्रवास करताना खिडकीतून बाहेर पाहिल्यास झाडे, विजेचे खांब, इमारती इत्यादी आपल्या विरुद्ध दिशेने सरकत असल्याचे जाणवते. हा अनुभव आपण सर्वांनी घेतला आहे. वास्तविक त्या बाबी स्थिर असतात आणि आपली बस पुढे जात असते. अशाच प्रकारे पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरल्यामुळे सूर्याचे स्थान पूर्वेकडून पश्चिमेकडे बदलल्याचे आपण दररोज बघतो. बघा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरल्यामुळे सूर्याचे स्थान पूर्वेकडून पश्चिमेकडे बदलल्याचे आपण दररोज अनुभवतो. यावर आपल्याला कसा प्रश्न विचारला जाऊ शकते की सूर्याचे स्थान पूर्वेकडून पश्चिमेकडे बदलल्याचे आपण दररोज का अनुभवतो? कारण पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे या प्रकारची घटना घडत असते. हे लक्षातच ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळते. सूर्याचे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसणे हा कशाचा परिणाम आहे? या प्रश्नाचं उत्तर मिळते. हा प्रश्न लक्षात घ्या. या ठिकाणी एक कृती दिली आहे, बघूया आपण. स्वच्छ सूर्यप्रकाश असणाऱ्या दिवशी खो खोच्या मैदानावर जाऊन पुढील कृती करा. त्यासाठी खालील मुद्दे वापरा. खो खोच्या मैदानावरील रोवलेल्या खांबांपैकी दिवसभर उन्हात राहील असा एक खांब या कृतीसाठी निवडा. दिवसभरात वेगवेगळ्या वेळी या खांबाची सावली कोणत्या दिशेला पडते याचे निरीक्षण करा. सावलीची लांबी मोजा व ती वहीत नोंदवा. सावली आणि सूर्य यांच्या सापेक्ष दिशा वहीत नोंदवा. सावली सर्वात आखूड असेल तेव्हा सूर्य आकाशात कोठे असतो ते सांगा. सावली दिवसभरात कोणकोणत्या वेळी लांब पडली ते सांगा. सावली आखूड कधी पडली आहे? दुपारी बारा वाजता. आणि सूर्य बघा बिलकुल वरती आहे. आणि सावली सर्वात लांब कधी पडते? सकाळी आठ वाजता आणि संध्याकाळी चार वाजता. अगदी सकाळी व संध्याकाळी सावलीची लांबी जास्त असते हे आपण आत्ताच बघितलं. तर दुपारी सर्वात आखूड सावली नोंदवल्याचे तुम्हाला निरीक्षणाद्वारे समजले असेल. खांबाच्या संदर्भात सूर्याचे आकाशातील स्थान बदलल्याने खांबाच्या सावलीची दिशा व लांबीही बदलते. आकृती एक पॉईंट एक पहा. याचे कारण परिवलनादरम्यान सूर्यासमोर पृथ्वीचा विशिष्ट भाग येणे व पुढे जाणे हे आहे. आकृती एक पॉईंट दोन पहा. आणखी एक गोष्ट आपण या अनुषंगाने अनुभवतो ती म्हणजे सकाळी व संध्याकाळी हवेचे तापमान कमी असते. हे एक लक्षात राहू द्या. सकाळी व संध्याकाळी हवेचे तापमान कमी असते तर दुपारी ते जास्त असते. सूर्योदयानंतर जसजसा सूर्य आकाशात वर सरकतो तसतशी आपली सावली लहान होत जाते. सर्वसाधारणपणे मध्यान्हाच्या वेळी सावलीची लांबी सर्वात कमी असते. मध्यान्होत्तर काळात सूर्य क्षितिजाकडे सरकल्यामुळे सायंकाळपर्यंत पुन्हा आपली सावली लांब होत जाते. पृथ्वीवर मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर म्हणजेच उत्तर ध्रुवापासून ते दक्षिण ध्रुवापर्यंत सर्वत्र सारखी असते. हे अतिशय महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला खूपदा प्रश्न विचारले आहे. मग सरळ सेवा असो की राज्यसेवा, यावर प्रश्न असतेच, म्हणून लक्षात घ्या. पृथ्वीवर मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर म्हणजेच उत्तर ध्रुवापासून ते दक्षिण ध्रुवापर्यंत सर्वत्र सारखी असते. हा एक शब्द लक्षात राहू द्या, सारखी असते. एखाद्या ठिकाणच्या संदर्भात आकाशातील सूर्याच्या स्थानावरून ठरवण्यात आलेली वेळ म्हणजे त्या ठिकाणची स्थानिक वेळ होय. बघा, स्थानिक वेळ म्हणजे काय? एखाद्या ठिकाणच्या संदर्भात आकाशातील सूर्याच्या स्थानावरून ठरवण्यात आलेली वेळ म्हणजे त्या ठिकाणची स्थानिक वेळ होय. ध्रुववृत्तापासून ध्रुवापर्यंतच्या प्रदेशात मात्र ऋतुमानाप्रमाणे दिनमान चोवीस तासापेक्षा अधिक असू शकतो. त्यामुळे या भागात सूर्योदय, मध्यान्ह व सूर्यास्त तसेच मध्यरात्र या वेळा समजून घेणे आवश्यक ठरते. ध्रुवावर मात्र सहा महिन्यापर्यंत दिनमान असते, हे लक्षातच राहू द्या. ध्रुवावर मात्र सहा महिन्यापर्यंत दिनमान असते आणि सहा महिने रात्रमान असते. ध्रुवावर सूर्योदय किंवा सूर्यास्त यांची वेळ सांगताना तारीख सांगावी लागते व सूर्य आकाशात विशिष्ट तारखेला उगवल्यानंतर तो सातत्याने क्षितिजावर घिरट्या घालत असल्यासारखा फिरतो. त्यामुळे तेथे सावली व सावलीची लांबी यांचा विचार मध्यान्ह वेळेसाठी करता येत नाही. तुम्ही फक्त एवढं लक्षात राहू द्या, ध्रुवावर सहा महिन्यापर्यंत दिनमान असते तर सहा महिने रात्रमान असते. ध्रुवावरती एका विषुदिनाला सूर्योदय होतो तर पुढच्या विषुदिनाला सूर्यास्त होतो. या कालावधीत तुम्ही ध्रुवावर असला तर सूर्याचा आकाशातील भ्रमणमार्ग कसा दिसेल ते सांगा. कोणत्या दिवशी आकाशात सूर्य जास्तीत जास्त उंचावर असेल? तुम्ही फक्त एवढं लक्षात राहू द्या. ध्रुवावरती एका विषुदिनाला सूर्योदय होतो तर पुढच्या विषुदिनाला सूर्यास्त होतो, हे एवढी माहिती लक्षात राहू द्या. वेगवेगळ्या रेखावृत्तावर सूर्योदय, मध्यान्ह व सूर्यास्त वेळा वेगवेगळ्या असतात, हे लक्षात घ्या. वेगवेगळ्या रेखावृत्तावर सूर्योदय, मध्यान्ह व सूर्यास्त वेळा वेगवेगळ्या असतात. मुंबईत जेव्हा मध्यान्हाची वेळ असेल तेव्हा कोलकाता येथे ही स्थिती असणार नाही. कोलकाता मुंबईच्या पूर्वेकडील रेखावृत्तावर असल्याने तेथे मध्यान्ह वेळ आधीच होऊन गेलेली असेल. रेखावृत्त म्हणजे काय? तर बघा, ही पृथ्वी आहे आणि या प्रकारच्या उभ्या रेषा, उभ्या रेषांना काय म्हणतात? रेखावृत्त म्हणतात. या ठिकाणी दिला आहे बघा आकृतीमध्ये. या रेखावृत्तावर मध्यान्ह झाला आहे तर दुसऱ्या रेखावृत्तावर बघा नव्वद कोन नव्वद डिग्रीमध्ये सूर्यास्त झाला आहे. या ठिकाणी पृथ्वीच्या पृष्ठभागावरील एखाद्या ठिकाणची स्थानिक वेळ मध्यान्हासंदर्भाने निर्धारित केली जाते, म्हणजेच एका रेखावृत्तावरील स्थानिक वेळ सारखीच असते. हे लक्षातच राहू द्या. एका रेखावृत्तावरील स्थानिक वेळ सारखीच असते आणि वेगवेगळ्या रेखावृत्तावरील सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्ताच्या वेळा वेगवेगळ्या असतात. यावर आपल्याला खूपदा प्रश्न विचारलाय म्हणून लक्षात राहू द्या. स्थानिक स्थानिक वेळ मर्यादित क्षेत्रात वापरताना अडचण येत नाही. जेव्हा रेखावृत्ताच्या अनुषंगाने विस्तीर्ण क्षेत्रातील लोकांचा एकमेकाशी संबंध येतो त्यावेळी स्थानिक वेळ वापरल्याने गोंधळ निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अशा वेळी स्थानिक वेळ वापरणे सोयीचे नसते. ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे, एकदा वाचून घेऊया.
पृथ्वीला एक परिवलन म्हणजे तीनशे साठ अंश पूर्ण करण्यासाठी सुमारे चोवीस तास लागतात. पृथ्वी एका तासाला तीनशे साठ अंश भागीला चोवीस तास म्हणजे पंधरा अंश स्वतःभोवती फिरते. पृथ्वीला एका अंशात फिरण्यास साठ मिनिटे भागीला पंधरा अंश म्हणजेच चार मिनिटे लागतात. प्रत्येकी एक अंश अंतरावरील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत चार मिनिटाचा फरक असतो. म्हणजेच या ठिकाणी काय सांगत आहे तर बघा, पृथ्वीला एक परिवलन म्हणजे तीनशे साठ पूर्ण फिरण्यासाठी किती वेळ लागतो? चोवीस तास. एका तासामध्ये किती अंश फिरतात? पंधरा अंश फिरतात. आणि एक अंश पृथ्वीला फिरण्यासाठी किती वेळ लागतो? चार मिनिटे. आणि प्रत्येक एक अंश अंतरावरील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत किती मिनिटाचा फरक असतो? चार मिनिटाचा फरक असतो. हे लिहून ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे आणि यावर आपल्याला प्रश्न विचारला जातेच.